माझं नाव सचिन जागेश्वर पाटील. तुम्हाला हे सांगू इच्छितो, सर्वात आधी मी जाहीर करतोय ते मी आलोय कशा आणि कशा करता. मी इथं पुण्यामध्ये जो आलोय ते हेमंतदादा पाटील यांची लोकसभेकरिता उमेदवारी जाहीर करण्याकरता आलोय. आपल्या पक्षाचे लोकसभेचे उमेदवार पुण्यातनं हेमंतदादा पाटीलच असणार आहेत. सोबतच आपण कोल्हापूरचे संतोष बेसुरे यांना सुद्धा उमेदवारी देतोय. रत्नागिरी वगैरे आज येत आहेत ते बाकीचे लोक पण, अजून पण काय आहेत उमेदवार, त्यांना उशीर होतोय. पण आता आपण दोन उमेदवार तुमच्या समोर घोषित करतोय, नाव त्यांचे जाहीर करतोय. तुम्हाला जर काही प्रश्न अजून प्रतिप्रश्न विचारायचे असतील तर मी त्यांचे उत्तर द्यायला तत्पर आहे. तुम्ही काही पण मला विचारू शकता. बरं, पेट्रोलचे भाव तुम्ही सांगितले, ठीक आहे. पेट्रोलचा हा सेंट्रल आणि स्टेट यांचा मिळून भाव ठरतात. सर्वात आधी स्टेटला सेंट्रलला एक मोठा मुद्दा चालतोय आजच्या डेटमध्ये, इन्कम टॅक्सचा. त्याच्यावर आजपर्यंत कोणत्याच गव्हर्नमेंटनी याचा म्हणजे विचार केलेला नाही आहे. का बरं नाही केलेला आहे? देशामध्ये आज हिरा जर घेतो आपण तीन पर्सेंट लागतं, पुस्तकांना अठरा पर्सेंट लागतं. ही इन्कम टॅक्सची जी सोय झालेली आहे ती सोय आपल्याला खोडून काढायची आहे. इन्कम टॅक्स दोन ते पाच पर्सेंटच असायला पाहिजे, हा आमचा महत्वाचा मुद्दा असणार आहे. गरिबांना मोफत अनाज नकोय, गरिबांना शिक्षण शिक्षण चांगल्या पैकी हवंय, हे महत्वाचं आहे. मोफत अनाज घेण्यापेक्षा विकत घेतलेला अनाज हे कधी पण पोटभर खाऊ शकता माणूस. पेट्रोलचं तुम्ही बोला, अजून काय कोणाचा काही प्रश्न असेल? पाटील सर बोला.
पार्टी आहे त्याचे अजेंडाज काय आहेत? ते जरा एकदा टाइम असेल तर सांगा.
बिलकुल एजेंडा असाच आहे. सर्वात आधी जो महत्वाचा आहे, भ्रष्टाचार होतोय सगळीकडे, तुम्ही बघताय. भ्रष्टाचार करणारे नेते या पक्षातून त्या पक्षात उड्या मारतायत, पण त्या पक्षातील म्हणजे जे भ्रष्टाचारी नेता आहेत त्यांना आळा कोण घालतंय? कोणीच नाही घालत आहे. मग जनता का काय करणार आहे? सर्वात आधी तुम्ही प्रश्नाचं मला या जे प्रश्न केलाय तुम्ही त्याचं उत्तर मला तुम्ही द्या की जनता कुठे पाहणार? भ्रष्टाचारी नेत्यांना आळा घालायचा की फक्त पार्ट्या बघायचा?
ते सांगा तुम्ही एजेंडा सांगा मग आम्ही प्रश्न
एजेंडा आमचा हाच आहे की आधी सर्वा सर्वात आधी आमचे लोक सत्तेमध्ये आम्ही भागीदारी म्हणून मिळवून घेणार आणि नंतर जनतेच्या हिताकरता, आपल्या पक्षाचं नावच आहे प्रजाहित, प्रजेच्या हिताकरता आम्ही जे काही सोयी उपलब्ध करून देता येतील त्या करणार. आणि आधी तुम्हाला आधी सांगितलंच आहे, इन्कम टॅक्स, व्यावसायिकांना हा इन्कम टॅक्सचा खूप मोठा आळा घालावा लागतो. जीएसटी येतं, हे सगळं येतं, हे काय आहे? उगाच भुर्दंड पडतोय हा. या सगळ्यांना आपल्याला कंट्रोल करायचं आहे, एका ठिकाणी आणायचं आहे. त्याकरता आपल्या पक्षाने ही भूमिका मांडलेली आहे.
सगळेच पक्ष जनता जिंकण्यासाठीच उमेदवार देणार आहे सर आपण?
देशात किती जात आहे असं म्हणून सांगतात, पण प्रत्यक्ष काम काही करत नाही एकदा तिथे गेल्यावर.
हा, अहो पण ज्यांचं पोट भरलेलं आहे त्यांच्याकडे जनता प्रश्नच नाही विचारत ना. जनता कधी कुठं प्रश्न विचारते? बोला.
देशात किती उमेदवार देणार आहे?
देशात नाही हो, आता महाराष्ट्रामध्ये फक्त, पश्चिम महाराष्ट्रामध्ये फक्त जवळजवळ बारा.
किती?
माझं नाव हेमंत पाटील. आज माझी अपनी प्रजाहित पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन पाटील यांनी पुणे लोकसभेसाठी माझी निवड केलेली आहे. आज या ठिकाणी मी ती नियोजित जे उमेदवारी जाहीर केली त्याला मी मान्यता देतो. आणि पुणे शहरामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. काँग्रेस असो, भाजप असो, ह्यांनी हे प्रश्न सोडवलेले नाहीत. पुणे शहरामध्ये बेरोजगारांची संख्या जास्त वाढलेली आहे, परंतु पुणे शहरामध्ये देशातील आणि जगातील लोक येऊन या ठिकाणी नोकरी करतात, दोन दोन तीन तीन लाख रुपये महिन्याला कमवतात, परंतु स्थानिक पातळीवरती बेरोजगारांचा प्रश्न अफाट वाढलेला आहे. दीड ते दोन लाख बेरोजगार पुणे शहरामध्ये आहेत. त्यांना नोकरी देण्याचं काम मी पुणे शहरातील सर्व कंपन्यांना विनंती करून त्या ठिकाणी मी त्यांना नोकरी देणार आहे. त्याच पद्धतीनं पुणे शहरामधील स्पोर्टचा जो प्रश्न आहे, स्पोर्ट म्हणजे काही ठिकाणी ग्राउंड नाहीत, क्रिकेटचं ग्राउंड असेल, कबड्डी असेल, फुटबॉल असेल, असे अनेक ग्राउंड आता पुणे शहरामध्ये आसपास नसल्यामुळे त्यांना लांब जावं लागतं. त्यासाठी मी जर पुणे लोकसभेला निवडून आलो तर त्यांना पुणे शहराच्या आसपास जवळपास कुठेतरी ग्राउंड उपलब्ध करून देणार आहे. त्याच पद्धतीनं पुणे शहरामध्ये मराठा, मुस्लिम, धनगर, मातंग, दलित अनेक प्रकारचे जातीचे लोक या ठिकाणी राहतात. त्यांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न सुद्धा सोडवण्यासाठी आमची पार्टी प्रयत्नशील राहणार आहे.
मी सचिन जागेश्वर पाटील, अपनी प्रजाहित पार्टी या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष. आज पुण्यामधनं मी दोन उमेदवारांची नावं जाहीर करतोय. ते पुण्यातलं आहेत हेमंतदादा पाटील आणि कोल्हापूरचे आहेत संतोष बिसरे. यांची आम्ही नावं जाहीर करून त्यांना मैदानात आणि रिंगणात उतरवतो आणि जबरदस्त टक्कर देऊ आणि पाटील साहेबांना निवडून आणू ही खात्री सुद्धा देतो.
नमस्कार, मी संतोष नमस्कार मी संतोष बिसुरे, राहणार कोल्हापूर. आज या पत्रकार परिषदेमध्ये मी माझी उमेदवारी जाहीर केली आपली प्रजाहित जन पार्टीच्या वतीनं, त्याबद्दल मी त्यांचे आभारी मानतो. आणि आजचा जर सध्याचा विषय जर करायला गेला तर आज कोल्हापूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात गलिच्छ राजकारण असेल तर ते आमच्या कोल्हापूरमधलं राजकारण म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. कारण आज मी ज्या उमेदवारांच्या विरोधात उभारत उभारत आहे ते उमेदवार आहेत श्रीमंत शाहू महाराज आणि दुसरं विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्या परस्पर मी प्रतिस्पर्धा म्हणून मी उमेदवारी जाहीर करत आहे. आणि जर या विकासासंदर्भात जर बोलायचं म्हणलं तर पत्रकार हे आपले स्तंभ आपला मानला जातो. आणि तुम्हाला सर्व काय माहीत आहे की बाबा या आपल्या महाराष्ट्रामध्ये काय पाहिजे आहे काय नाही, राजकारण कसं चाललंय कसं नाही आपल्या सर्वांना माहीतच आहे. पण सध्याचं राजकारण जर बघायला गेलं तर मूलभूत जे गरजा आहेत जनतेच्या त्याच्याकडं कुणाचंही लक्ष नाही आणि त्यांचं जास्त लक्ष की फोडाफोडी, आमदार कसे फोडायचे आणि सत्ता कशी मिळवायची आणि सत्तेतून पैसा कसा मिळवायचा हे त्यांचं धोरण आहे. आणि या धोरणला आम्ही विरोध करण्यासाठी, धोरणावर त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी आम्ही आपला आपला प्रजाहित जन पार्टी ताकदीनं ह्या महाराष्ट्रामध्ये आम्ही बारा उमेदवार आहे, पण आम्ही बारा उमेदवार चांगल्या पद्धतीनं आम्ही टक्कर देऊ आणि येणाऱ्या दिवसामध्ये खरोखर त्या येणाऱ्या सत्तेत कोणी असो पण त्यांना थोडीफार वचक बसेल एवढी मी गवाही.
ही का ही का महाराष्ट्र देशात उघडली आहे त्याबद्दल राष्ट्रीय महासचिव गजानन शिरसाट दोन शब्द बोलतील.
सर्व पत्रकार मित्रांना माझा सप्रेम नमस्कार. बऱ्याच लोकांच्या मनात हा प्रश्न पडला असेल की अपनी प्रजाहित पार्टी हे नवीन नाव आहे आणि एवढ्या सारे पक्ष असताना आणखी एका नवीन पक्षाची गरज का असावी. विशेष पक्ष ज्यांनी ओपन केला आहे की जे पक्षामध्ये त्यांचं बॅकग्राऊंड काय असेल, त्यांचा अनुभव काय असेल, तर पक्षाचं बॅकग्राऊंड आणि पक्ष का ओपन केला आणि पक्ष कधीपासून स्टार्ट झाला याची सगळी माहिती अध्यक्ष देतीलच तुम्हाला. पण त्या अगोदर मी सांगू इच्छितो की पक्ष हा ज्यांच्यासोबत उघडला आहे की ज्यांच्यासोबत रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांचे सर्वांचे अनुभव जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षापासूनचे राजकारणातले आहेत. उदाहरणार्थ माझं झालं तर मी बावीस वर्ष भारतीय बहुजन महासंघामध्ये होतो वंचितमध्ये, त्यानंतर मध्ये बी आर एस पी आणि आता साहेबांसोबत आहे. आमची एकच इच्छा होती की आजकाल जे बहुजनांचे पक्ष आहेत की जे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस शिवसेना किंवा महायुतीचं काँग्रेस राष्ट्रवादी आणि भाजपा या दोघांपैकी तिसऱ्या मार्गावर चालायला तयार नाही आहेत. यांच्यासोबत तरी जावं की त्यांच्यासोबत तरी जावं याचे त्यांच्याकडे पर्याय उपलब्ध नाही आहे. परिस्थिती अशी आहे की हे हेही घ्यायला तयार नाहीत आणि तेही घ्यायला तयार नाही आहेत. यांना आणखी कोणी उभं करू द्यायचं नाही, त्यांनाही दुसऱ्यांना उभं राहू द्यायचं नाही आहे, अशी परिस्थिती आहे. तुम्ही बघितलं असेल की महाविकास आघाडीसोबत उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, शरदचंद्र पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, याच्यासोबत आणखी बरेच पक्ष आहेत, पण एकाही पक्षाला एकही तिकीट देण्यात आलेलं नाही. महायुतीमध्ये फक्त एक दोन लोक.
जो माझा आज म्हणजे आज माझी प्रजाहित पार्टी आपली प्रजाहित पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन पाटील यांनी माझं नाव घेतलं आणि ते जाहीर केले त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो.
पुण्याच्या आता समस्या तर भरपूर आहेत, तर तुमच्या एजेंडावर मेन समस्या कोणत्या ज्या- ज्याच्यावर तुम्ही फोकस करून तुम्ही ते काम करणार?
हा,
याआधी तुम्ही भरपूर काम केलं सामाजिक.
मला वाटतंय मी एक पंचवीस ते तीस वर्षापासून सामाजिक काम केलेलं आहे. मला वाटतं या ठिकाणी जवळजवळ एक चार पाचशे तरी पत्रकार परिषदे माझ्या इथं झाले असतील. मी पुणे लोकसभेसाठी जो माझा आज म्हणजे आज माझी प्रजाहित पार्टी, आपली प्रजाहित पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन पाटील यांनी माझं नाव घेतलं आणि ते जाहीर केले, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. पुणे लोकसभेसाठी काय काय करावं लागतं, कशा पद्धतीनं आपल्याला इलेक्शन लढावं लागतं, लोकांचं मतदान आपल्याला कसं होईल, त्या संदर्भामध्येही मला गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासूनचं मला माहिती आहे. अनेक प्रश्न आहेत पुण्यामध्ये. पुण्यामधला महत्वाचा व तुमच्यासाठी आमच्यासाठी नवीन प्रश्न हा आहे, पुणे लोकसभेमध्ये इतके बेरोजगार आहेत, अनेक तरुण तरुणी बेरोजगार या पुणे शहरामध्ये आहेत. पुणे शहरामध्ये अनेक कंपन्या, जागतिक लेवलच्या कंपन्या, इंडियाच्या कंपन्या ह्या पुणे शहरामध्ये आहेत. त्या पुणे शहरामध्ये देशातून आणि परदेशातून इथे या ठिकाणी तरुण तरुणी नोकरीसाठी येत असतात, एक लाख दोन लाख महिन्याला कमवत असतात, परंतु पुणे शहरातील बेरोजगारांना त्या ठिकाणी काम मिळत नाही. मी जर पुणे लोकसभेला जर निवडून आलो तर त्या सर्व बेरोजगारांना मी आपल्या पुणेच्या एरियाच्या कंपनीमध्ये काम मिळवून देणार आहे. असे मला वाटतंय आपल्या पुणे शहरामध्ये एक ते दीड लाख तरुण पुणे शहरामध्ये आहेत, त्यांना सर्वांना पुणे शहरातील सर्व कंपनीमध्ये पहिलं काम मिळवून देणार आहे. हा जो मुद्दा आहे तो मुद्दा मला वाटतंय कुठल्याच काँग्रेस भाजप यांच्याकडे हा मुद्दा नाहीये, त्यांच्या अजेंडामध्ये पण नाही. पण आम्ही ज्या वेळेला सर्वे केला पुणे शहरामध्ये काय प्रॉब्लेम आहेत काय नाही, साहेबांनी सांगितलं इन्कम टॅक्सचा, इन्कम टॅक्सचा तुम्ही बघा पाकिस्तानमध्ये कसं पेट्रोल आहे, तुम्ही सांगा किती रुपये पेट्रोल आहे, माहिती आहे कोणाला?
दोनशे बहात्तर दोनशे बहात्तर रुपये.
हा, पाकिस्तानमध्ये. बर, आणि पुण्यामध्ये आपल्या इंडियामध्ये किती आहे?
आता आहे एकशे तीन रुपये.
आपल्याला पेट्रोल तिथं कितीला मिळतं? ज्या ठिकाणी आपण पेट्रोल घेतो त्या ठिकाणी आपल्याला पेट्रोल किती स्वस्त मिळतं, पण या ठिकाणी इंडियामध्ये केंद्र सरकारचे टॅक्स, महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारचे टॅक्स, हे अर्धे टॅक्सच आहेत. म्हणजे जर पेट्रोल आपलं किती आहे, एकशे पाच रुपये जर आहे, जर हे टॅक्स तुम्ही पाच टक्के घ्या, सात टक्के घ्या, आठ टक्के घ्या, पण तुम्ही अठरा टक्के, एकोणीस टक्के, चाळीस टक्के टॅक्स घेताय, अर्धे कमी करा ना. तुम्ही पेट्रोल डिझेलचे जर टॅक्स कमी केले तर ऑलरेडी पूर्णपणे सर्व सर्व किमती स्वस्त होतील. तर तुम्ही टॅक्स दरवर्षी वाढवत जाताय. आता इलेक्शनच्या धर्तीवरती पेट्रोल कमी केलं, डिझेल जरा एक दोन रुपयांनी कमी केलं असेल, परत लोकसभेचं इलेक्शन संपलं की परत वाढणार आहे ते. मूळ मुद्दा, लोकसभेमध्ये आम्ही उभं राहतोय, त्यासाठी आम्ही संस्थेमध्ये जाऊन पेट्रोल आणि डिझेलचे टॅक्स कसे कमी करता येतील त्याबद्दलही आम्ही भांडणार आहोत. पुणे शहरामध्ये अनेक समस्या आहेत.
ज्या पद्धतीने धंगेकर सुद्धा गाडीवर फिरतात तसं आम्ही गाडीवर सुद्धा पुणे शहरामध्ये फिरत असतो. प्रत्येक चौकामध्ये काय समस्या आहेत, प्रत्येक शहराच्या विश्रांतवाडी असेल, कोथरूड असेल, सिंहगड रोड असेल, हडपसर असेल, अशा अनेक ठिकाणी काही समस्या आहेत, त्या सर्व समस्या आम्हाला माहिती आहेत. आणि त्या समस्या आता माझी आज लोकसभेला यांनी जाहीर केलेली आहे उमेदवारी. पुढच्या आठवड्यामध्ये आमचा जाहीरनामा तयार होईल, त्यामध्ये पुणे शहरामध्ये काय समस्या आहेत त्या कशा सोडवता येतील. पुणे शहरामध्ये स्पोर्ट, आता क्रिकेटच्या माध्यमातून माझी स्वतःची टीम आहे, तुम्हाला माहीत नसेल सांगतो, महाराष्ट्रामध्ये कमीत कमी दीडशे तरी रणजी प्लेअर मी घडवले. किती? दीडशे. एकशे पन्नास महाराष्ट्र टीम कडून मी मुलं घडवलेले आहेत आणि शंभर एक मुली महाराष्ट्रावर घडवलेल्या आहेत. काही मुली आमच्या I P L खेळतात. अनेक वीस वर्षापासूनचं माझं अकॅडमी आहे. त्या अकॅडमीच्या माध्यमातून आपल्या पुणे शहरामध्ये जवळजवळ दीड लाख खेळाडू आहेत, त्यांचे पाल्य धरले तर तीन ते चार लाख ही अशी मतं आहेत. आता ही मतं माझी का, तर मी गेल्या तीस वर्षापासून क्रिकेटवर वाहून घेतलेलं आहे. क्रिकेटच्या खेळाडूंच्या समस्या सोडवलेल्या आहेत, क्रिकेटबद्दल काय अडीअडचणी आहेत त्या सोडवलेल्या आहेत. त्यामुळं त्यांची मतं ही मलाच मिळणार.